अर्पण करून फुल अर्पण करायचंय.
अजून अजून एक नाव जर घेतलं ना कोणाचं तरी. नाही, नाव कोणतं घेतलं ना? कोणाचं नाव घेतलं आहे अजून एक?
तिथे नाहीये. बंडबे मॅडम ना घ्या त्या अं, सन्माननीय भास्कर बंडबेंची सौ पत्नी.
या या, उभे राहा, उभे राहा, या.
या या, चालेल.
जावा या इथे, यांना हार घालायचं आहे.
सावित्रीबाई फुलेंना पुष्पहार अर्पण करून फुलं अर्पण करायचंय.
सगळ्यांनी या पुढे.
तसेच महामानव ज्याने आपल्याला संविधान दिले, कायदा दिला, कर्तव्य शिकवलं, ते असे आपले महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दीनदुबळ्या बहुजन समाजाला त्यांचा हक्क व अधिकार देणारे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र देणारे, समता बंधुतेचा मार्ग दाखवणारे, शिक्षण, शिक्षणाचे महत्व किती आहे हे समाजाला पटवून देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी सन्माननीय प्रवीण पाष्टे, प्रवीण पाष्टे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व मानवंदना झाल्यानंतर सर्वांनी, सर्व महिलांनी पहिली माय तिथे फुलं ठेवलेली आहेत, सर्वांनी फुलं अर्पण करायची आहेत आणि मानवंदना द्यायची आहेत. आणि या ठिकाणी राईट साईडला बघा, तुमच्या उजव्या बाजूला आम्ही काही बॅनर बनवलेत. त्या बॅनरवरती एक मेसेज लिहिलाय, तो सर्वांनी वाचायचा आहे, कारण आपल्या या समाजाला या महामानवांनी आपल्याला घडवलंय, त्या त्यांनी त्या वेळी कष्ट घेतलेत म्हणून आपण या ठिकाणी आज बसू शकलोय, आपण वावरू शकलोय, आपण अं, काय म्हणतात ते उंच नजरेने किंवा उंच मानेने या जगामध्ये जगू शकतोय. त्यासाठी ते विचार वाचायचेत आणि विचार आत्मसात करायचे. धन्यवाद. या ठिकाणी तिकडून महिला मंडळांनी मानवंदना करायची, विठ्ठलाच्या फोटोला पण पुष्पहार अर्पण करायचे. हे तिथे फुले ठेवण्याची व्यवस्था करा. अजून आहेत का खाली पिशवीमध्ये? हे बघा, या ताटामध्ये. यानंतर नाश्ता येणार आहे.
हेतू कोणत्याही कार्यक्रमाचा कार्यक्रम करण्यासाठी किंवा कार्यक्रम घडवण्यासाठी काहीतरी एक हेतू असतो, तो हेतू सर्वांनी समजून घेण्याचा आहे. कोणतेही हेवे दावे न ठेवता आपण सर्व आपला समाज एक आहे हे दाखवून द्यायचं आहे. कारण एक कुटुंब.
एज्युकेशन सोसायटी मराठी प्रायमरी प्राथमिक शाळा, इयत्ता पहिली. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांती चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार कधी फिटणार नाही, यांचे उपकार कधी फिटणार नाही. सहा डिसेंबर हा दिवस आपण महामानव दिन म्हणून साजरा केला जातो. हे बौद्ध धर्माचे तत्वोदय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म त्यांचा जन्म अठरा चौदा एप्रिल सोळा अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी खूप कष्ट करून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. आपल्या भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशाचा कारभार सुरळीत चालण्यासाठी गरज होती ती संविधानाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस भरपूर परिश्रम करून आपल्या देशाचे संविधान तयार केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या देशाच्या संविधानाचे जनक असे मानतात. गोरगरिबांच्या न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रह केली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. अशा थोर महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझ्या चार शब्द संपवत आहे. जय हिंद, जय भारत, जय भीम.
जय कुणबी. खूप छान. बघा, एवढा मुलगा आहे पण काय तर सर्व शक्य आहे.
नमस्कार, माझे नाव सिद्धी दीपक शिंदे आहे. मी आज तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे व गीत सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकावे ही माझी नम्र विनंती. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होता. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे त्यांचा जन्म झाला. अवघ्या नवव्या वर्षी त्यांचे बालविवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. आता मी तुमच्यासमोर गीत सादर करत आहे. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. बहु सोसले ते कष्ट, तिने जिद नाही सोडली. बहु सोसले ते कष्ट, तिने जिद नाही सोडली. स्त्रियांच्या कष्टासाठी जन्मभराची लढली. स्त्रियांच्या कष्टासाठी जन्मभराची लढली. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय कुणबी.
जय कुणबी. छान छान छान, एकदम.
किशोर भुवड. आज मी आपल्यासमोर महात्मा फुलेंबद्दल एक छोटेसे भाषण तुमच्यासमोर सादर करणार आहे. ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते विद्यादाते क्रांती सूर्य महात्मा फुले. ते ज्ञानदाते ते विद्यादाते क्रांती सूर्य महात्मा फुले. आज मी आपल्या समोर स्त्री शिक्षणाचे जनक थोर महान समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभा आहे. सर्वप्रथम या महान समाज सुधारकास, विद्येच्या देवतेस माझे त्रिवार वंदन. महात्मा फुलेंचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाईंशी झाला. महात्मा फुलेंनी समाजातील अज्ञान, दारिद्र्य व जातीभेद पाहून सामाजिक स्थिती सुधारण्याचा निर्णय घेतला. अठराशे नव्वद मध्ये महात्मा फुले व सावित्रीबाईंनी पुण्यातील पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि शिक्षणाची जबाबदारी सावित्रीबाईंनी पार पाडली. या महान कार्यात अनेकांनी विरोध केला, पण ते डगमगले नाही. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. दुर्दैवाने अकरा नोव्हेंबर अठराशे नव्वद मध्ये त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांनी पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. त्यांनी पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश आज घरोघरी तेवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश आज घरोघरी तेवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
जय कुणबी.
जय जय कुणबे.
धन्यवाद.
खांडेकर. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. माझ्या माझ्या शाळेचे नाव राष्ट्रीय विद्यालय मांडळ टिटवाळा. मी आज तुम्हाला कुणबी समाजाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. आपला देश विविध धर्म व जातीने बनलेला आहे. प्रत्येक धर्माच्या जातीच्या रुंदी व परंपरा, रीतिरिवाज असतात, वेगवेगळ्या आहेत. त्यांच्या राहण्याचे अस त्यांच्या राहण्याचे, शेतीचे, वेगवेगळी जगण्याची परंपरा असतात.
जाब दे.
त्यांनी असलेले सामाजिक सामाजिक, राजकीय पा पार्श्वभूमी वेगवेगळ्या असतात.
घाबरू नको, बिंदास बोल.
या सर्वांचे अभ्यास होणे गरजेचे आहे. ह्या विविध जाती धर्माचे वेगळेपण, त्यांच्या धर्मात समस्या आपल्या येऊ शकतात. ह्या अभ्यासातून ह्या जातीने धर्माचे समस्या सोडवणे, शासन व समाज व्यवस्थे शक्य होईल. अशा सर्व समाजांचे खऱ्या अर्थाने ह्या देशांना वेळाज होईल. त्यातील प एक जात म्हणजे कुणबी समाज ही होय. रत्नागिरी जिल्ह्यातील कुणबी समाज ज जवळपास
जवळपास जवळपास
पास
पुढचं पुढे बोल.
जवळपास इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. ह्या कुणबी कुणबी आहे. कुणबी समाज तेथील कुणबी म्हणून समजला जातो. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवते.
जय कुणबी.
जय कुणबी.
धन्यवाद. मर्णिका.
नाव सांग.
नमस्कार, माझे नाव तेज नंदराज भोवड. मी सेंट जॉर्ज हायस्कूलमध्ये शिकतो आणि मी आता सातवीत शिकत आहे. तर मी आज बळीराजाबद्दल एक छोटी व्यथा सांगणार आहे. रूढी परंपरेनुसार शेतकऱ्याला बळीराजा असे संबोधले जाते. आजही इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो असे म्हणतात. पण खरंच या बळीराजाची इडा पिडा टळली नसावी म्हणूनच की काय ह्या राजाचा बळी जातोय. शेतकऱ्याला सर्वांचा अन्नदाता म्हणून प्रजेने त्याला राजा बनवलं हे मात्र खरं, पण सद्य स्थितीचा विचार करताना ह्या राजाचा सामाजिक पातळीवर स्थान निचांकी घसरला आहे. काळाच्या ओघात या अन्नदाताची फरफट झाली आहे. म्हणूनच विकणाऱ्याच्या हाती सत्ता आणि पिकवणारा गरीब झाला आहे. सर्व शिष्ट प्रतिष्ठित उच्चभ्रू म्हणतात की भारत हा शेतीप्रधान देश आहे. आमचा देश सर्वाधिक दूध तर दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर तांदूळ, कापूस, फळे, भाज्या इतर अनेक उत्पादन करणारा देश आहे. देशात सर्व काही मुबलक असूनही ओठात ताण आणि पोटात भूक हा मात्र खरा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या समोर येणारा प्रत्येक दिवस नवीन प्रश्नचिन्ह घेऊन उभा असतो आणि मावळणारा प्रत्येक दिवस नवीन प्रश्नचिन्ह घेऊन उभा असतो.
संसाराचा, लेकरा बाळांचा, गुराढोरांचा गाडा रेटायचा कसा, माणसं जनावरं जगवायची कशी, असे बरेच प्रश्न येतात की आसमानी व सुलतानी संकटांचा सामना व करावा लागतो. शेतात जे काही पेरतो ते उगत नाही, जे उगतं ते पिकत नाही, जे पिकतं ते टिकत नाही आणि जे काही टिकतं ते विकत नाही. शेतकऱ्याचे आयुष्य हे जुगार झालं आहे. आयुष्याचे काही पत्ते हे काही निसर्गाच्या हातात तर काही बाजाराच्या हातात. तरी अनेक संकटांवर मात करून हार मानेल तो शेतकरी कसला? दुष्काळ पडला की आपल्या शिवाराला घामाचा पाणी करून पाजतो. आज किंवा उद्या नक्की पाऊस पडेल या आशेवर जगत असतो. फक्त मरत नाही म्हणून जगत असतो. शेतकऱ्याचे आयुष्य हे सरकाराच्या, कर्जाच्या, सावकाराच्या आणि आत्महत्येच्या विळख्यात सापडला आहे. आजकाल शेतकरी आत्महत्या खूप प्रमाणात वाढला आहे. त्याचं कारण म्हणजेच त्याला कष्टाची योग्य ती न मिळणारी मोबदला. पूर्ण परिवाराची जबाबदारी त्यावर असते. लोक फक्त सांत्वनाचे धडे देत असतात दोन दिवस, त्यानंतर ये रे माझ्या मागल्या. एक शेतकरी बनणं तेवढं सोपं नाही, कारण स्वतःच्या भुकेचा विचार न करता लाखोचा भुकेचा विचार करणे हे अतिशय अवघड असते. स्वार्थासाठी सगळे झडपतात, पण निस्वार्थासाठी कमी झडपतात. मी फक्त एवढंच सांगतो मी फक्त एवढंच सांगतो की तुम्ही तुमच्या भुकेच्या भागवण्यासाठी तुम्ही तुमच्या भुकेच्या भागवण्यासाठी शेतकरी तुमच्या बळीराजाला उपाशी मरू देऊ नका, कारण तो आहे म्हणून तुम्ही आहात. काही ओळी माझ्या बळीराजासाठी, काही ओळी माझ्या बळीराजासाठी, काही ओळी माझ्या बळीराजासाठी. भरून दे पीक येतील भरून सुख होईल अन्नदाता, पीक येतील भरून सुख होईल अन्नदाता, देवा समान म्हणून आदर करा हो त्याचा, आदर करा हो त्याचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय कुणबी.
जय कुणबी.
हे इकडे होता.
जय कुणबी.
जय कुणबी. नमस्कार, माझं नाव आर्या जगदीश साळवी. आज आज या ठिकाणी कुणबी समाजाच्या स्नेह संमेलन या कार्यक्रमात जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांना, बंधू बहिणी, वरिष्ठांना व उपस्थितांना माझा नमस्कार. आज मी येथे अशा एका महामानवाबद्दल बोलणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला, जगाला अभिमान आहे.
अरे सगळे कुठे ढवळत रे?
ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय परंपरेने कायमच स्त्रियांना जोखंडात रा जोखमला ठेवले होते. लहानपणी पतीच्या पती पितांच्या, तरुणपणी पतीच्या आणि म्हातारपणी मुलांच्या अधीने राहावे लागायचे. म्हणून एकोणीसशे सत सत्तेचाळीसपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्ट करून हिंदू कोड बिल तयार केला. स्त्रियांना त्यांच्या न्यायाचा हक्क, दर्जा, प्रतिष्ठान प्राप्त करून देण्याचे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बिलाद्वारे पाहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण सर्वच ओळखतो. ते आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार व दलितांचे कैवार आहे. पण त्यांचे कर्तृत्व इतपतच मर्यादित नव्हते. त्यांनी आपल्या भारतीय स्त्रियांवर खूप कष्ट करून ठेवले आहे. या सा स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते की तमाम भारतीय स्त्रियांना या परंपरेतून मुक्त करायचे, हे आपले कर्तृत्व आहे असे म्हणून हिंदू कोड बिल बनवण्यात आला. भारतीय संविधानाने परिषदेने जात, धर्म, लिंगभेद करून मानवपणाने कायदा भेदाभेद करणार नाही, न्यायाच्या तराजूत सर्वांना एका मापात तोलले जाईल अशी घोषणा करून स्वातंत्र्य व समता या तत्वांचा अंगीकार केला होता. या पार्श्वभूमीवर हिंदू स्त्रियांना त्यांचा स या पार्श्वभूमीवर हिंदू स्त्रियांना त्यांचा न्यायाचा हक्क देण्यास विरोध केला. ही प्रचंड दुर्दैवी होते. या बिलाद्वारे घटस्फोट, द्वाबारीय अशा कलमांना सनातनी मानववृत्ताच्या विरोधकांनी विरोध केला. या बिलाद्वारे बाबासाहेबांनी एक विवाह पद्धतीला एक विवाह पद्धतीला मान्यता, स्त्रियांना संपत्तीमध्ये समान वाटा आणि कायदेशीर बाबीमध्ये समान संधीचे तराजूत केले होते. पण कडवे हिंदू नेते आणि विचारवंत यांना स्त्रियांना समान अधिकार देण्याची तयारी नव्हती. हिंदू धर्मावर आक्रमण अशा प्रत्य प्रतिक्रिया करून ह्या नेत्यांनी प्रखर विरोध केला होता. हिंदू धर्मावर भाष्य करतोय म्हणून का अनेक वेळा हिंदू समाजाने बाबा बाबासाहेबविषयी घृणास्पद प्रतिक्रिया केल्या. एवढंच काय तर बाबासाहेबांना देशद्रोही, हिंद हिंदू धर्माचा शत्रू असे घोषणा देत मोर्चा काढले होते. परंतु बाबासाहेबांच्या पाठीशी कोणी भक्कमपणे उभे राहिले नव्हते. बाबा समाजातील समानतेचे सकारात्मक बदल करण्याची बाबासाहेबांची इच्छा मातीमोल ठरली होती. सुधारण्याच्या युगात सुधारण्याच्या युगात स्त्रियांना समान हक्क देण्यास तुम्ही विरोध का करता असा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिग्रामी केला होता. हिंदू कोड बिल संमत व्हावे म्हणून बाबासाहेब आंबेडकर एकटेच विरोधकासारखे लढले. पण दुर्दैवाने या बिलाचे केवळ चार कलमेच मंजूर झाले होते. अतिशय दुःखिष्ट होऊन बाबासाहेब आंबेडकरांनी राज्य राजीनामा दिला. बाबासाहेबांच्या.
हां
नमस्कार, मी कुमारी सृष्टी बाबुराव साळवी. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर व येथे जमलेले सगळे समाज बांधव, मित्रमैत्रिणी, मी आज एका महामानवावर बोलणार आहे, तो म्हणजे बळीराजा.
रोशन
सम समतावादी संस्कृतीचा महानायक बळीराजा. दिवाळीतील महत्त्वपूर्वक दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. शेतकऱ्याचा राजा बळीराजा. या दिवशी बळीराजा पुन्हा प्रजेला भेटायला येतो अशी भावना आहे. या दिवशी ग्रामीण भागात बहिणी भावाला ओवाळताना इडापिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो असे म्हणतात. बळीराजाचे महत्त्व मांडणारा लेख. बळीराजा हा शेतकऱ्याचा राजा असे म्हणतात, त्यामुळेच आजही शेतकऱ्याला बळीराजा असे म्हटले जाते. त्यामुळेच आजही शेतकऱ्याला बळीराजा असे म्हटले जाते. दसऱ्याच्या दिवशी बळीराजाला कपटाने मारण्यात आले. वामनाने त्याच्या सैन्याने या दिवशी बळीच्या प्रजेला प्रचंड लुटले. सोने, चांदी, धनधान्य, दौलत सर्वस्व लुटले. प्रजा हताश झाली. अशा वेळी बळीच्या मुलाने बाणसुराने सांगितले की आपला राजा मेला नाही, तो आपल्याला एकवीस दिवसांनी भेटायला येणार आहे. दसऱ्यानंतर एकविसावा दिवस म्हणजे प्रतिपदा. या दिवशी बळीराजा आपल्या दुःखी व कष्टी प्रजेला भेटायला येतो. प्रजा आपले सर्व दुःख बाजूला ठेवून आनंदाने राजाचे स्वागत करते. नवे कपडे, मिठाई, फटाके, रोषणाई अशा जल्लोषात बळीराजाचे स्वागत होत असते. घराघरात बलिपूजन केले जाते. ग्रामीण भागात बलिप्रतिपदेला माता बहिणी इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो म्हणून घरातील पुरुषांना ओवाळतात. बहुजनांच्या हिताची प्रत्येक गोष्ट गाडून टाकण्यात आली आहे. बहु बहुजनांच्या फायद्याचे आयोग आजही दडपून टाकण्यात येत आहेत. बळीराजा असलेल्या शेतकऱ्याला आज आत्महत्या करावी लागत आहे. देशात पसरलेले जातीभेद, स्त्री पुरुष विषमता, आर्थिक शोषण या सर्व घाणीचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी बळीराजाच्या क्रांतिकारी इतिहासापासून प्रेरणा घेण्याची गरज आहे. सांस्कृतिक संघर्ष करावा लागेल म्हणून बलिप्रतिपदाच्या निमित्ताने बळीराजाचे स्मरण करण्याची गरज आहे. आजचा बळीराजा लढण्याऐवजी मरणेच पसंत करत आहे. त्याची लढण्याची प्रेरणा हरवली आहे, कारण त्यांच्या क्रांतिकारक लढण्याचा इतिहास हरवला आहे, त्यांची लढाऊ आयडेंटिटी हरवली आहे. म्हणून आज बहुजन बुद्धिजीवींना खरा इतिहास लिहिण्याचे काम हाती घेतले पाहिजे. त्यावरील अंधश्रद्धा खरवडून काढली तर अस्सल इतिहास आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. बहुजनांच्या डोक्यातून अंधश्रद्धा नष्ट करावयाच्या असतील तर त्याच्या देवा त्यांच्या देवांचा अभ्यास करून त्यामागील क्रांतिकारक इतिहास शोधून काढला पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बळीराजाचे प्रतीक दिले आहे. त्यांच्या मुळाशी सांस्कृतिक संघर्षाची पार्श्वभूमी आहे, परंतु दृष्टिकोनातून बळीराजाचा अभ्यास अजून व्हायचा आहे. सर्व माहिती तात्यात ठेवलेली असतानाही बहुजन बुद्धिजीवींना बळीराजाचे सांस्कृतिक संघर्षातील महत्त्व कधीच लक्षात आले नाही. ग्रामीण भागातील बहुजन अडाण्यांना बळीराजाचे महत्त्व कळते. म्हणूनच पाच हजार वर्षापासून ठराविक गटाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी आजही बळीराजाचा इतिहास जिवंत ठेवला आहे. या लढ्यात अग्रभागी आहेत अडाणी ग्रामीण स्त्रिया, ज्या आजही इडापिडा घालवण्यासाठी बळीच्या राज्याची आस जिवंत ठेवत आहेत. या बलिप्रतिपदेच्या पार्श्वभूमीवर समाजातील जाती, वर्ण व्यवस्था आणि स्त्री पुरुष विषमते विरुद्ध लढण्याची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
तर आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती सांगणार आहे, तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचे आराध्य व छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. आदरणीय व्यासपीठ तसेच व्यासपीठ उपस्थित मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजींची कीर्ती सांगणार आहे. तर हिंदी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. तर शिवनेरी किल्ल्यावरती झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. तर त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. तर त्यांना त्यांच्या वडिलांचा जास्त सहवास लाभला नाही. तर त्यांना शालेय शिक्षणाबरोबरच त्यांच्या आईने लढाईचे शिक्षण दिले. तर पुढे जाऊन त्याने वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तर त्या काळी ज्याचे किल्ले त्याचे राज्य असे मानले जात होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा किल्ला जिंकून तेथे स्वराज्याचे तोरण बांधले. अशा या माझ्या राजाला कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मी इयत्ता तिसरीला शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अनुसया विद्यालय. मी प्रार्थना मी प्रार्थना बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. हीच आमची प्रार्थना.
बंधू भगिनींना या ठिकाणी मानाचा मुजरा. आज या ठिकाणी जी लहान मुलांची छोटी छोटी भाषणं झाली ती खरोखर वाखाणण्यासारखी आहेत.
खरोखर यातून मला अभिमान वाटतो की आज ह्या कुणबी समाज नेटाने जोराने पुढे जात आहे, याची खात्री आहे मला. आज शून्यातून आपण विश्व निर्माण करतोय, याची खात्री आहे की हा समाज पुढे जाणार, पुढे जाणार. वासुदेव साळवीसारखी मोठमोठी मातब्बर माणसं आता या ठिकाणी तयार होत आहेत. आपले सूरज खांडेकर यांनी ही चांगली गोष्ट, सदाशिव खांडेकर यांनी आपले लाख मोलाचं मार्गदर्शन केलं, समाज कसा घडवला. पुढे आपले शामराव पेजे होते, मा माळी गुरुजी होते,
माळे गुरुजी, वाघे साहेब,
लर आतनकर होते. अशी आपल्या समाजामध्ये पूर्वी आमदार खासदार होऊन गेले, पण आता कुठेतरी या महाराष्ट्राची गळचेपी होते. हे लक्षात घ्या की कुणबी समाज संघटित होणं गरजेचं आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, अशी तुकाराम महाराजांची म्हण आहे. हे या चालीवर आपण चालूया आणि हे जोराने नेटाने पुढे आपले अटकेपार झेंडा जाऊन दे, हीच सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
जय कुणबी.
पराक्रम दाखवलेला आहे, तो तुम्ही सर्वांनी पाहिलातच असेल. त्यांच्या याच्यातून असं आम्हाला कळलं की माझं एवढं हृदय भरून आलं की हा जो आम्ही खटाटोप चालवलेला आहे त्याचं कुठेतरी सार्थक झालं असं मला वाटलं.
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी. नेहमीप्रमाणे हा आमचा छोटासा एक कार्यक्रम. खरोखर लहान मुलांनी जे महामानवांचे विचार मांडलेत ते ऐकण्यास ऐ ऐकण्यासारखे आहेत. आणि हे आमचे छोटेसे प्रयत्न चालू आहेत समाज परिवर्तन कसा व्हावा यासाठी.
आणि तोंडपाठ एवढं भाषण करणं ही साधी गोष्ट नाही आहे,
सिंधुदुर्ग, देवगड, बुरंबावडे, कुणबी समाज.
कारण ह्या रंगमंचावरती येऊन इथे दोन शब्द बोलणे हे म्हणजे आपल्यासारख्या माणसांना ते शक्य होत नाही.
धन्यवाद.
आज प्रथमतः मी या मान्यवरांच्या विनंतीस मान देऊन बोलतो आहे, पण माझी डेअरिंग नाही आहे, कारण माझे कार्यकर्ते बघितले मुंबई मंडळ तर भरपूर असे एक एक पुढे होऊन बोलण्याची डेअरिंग करत आहे. तर जे युवा पिढी आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे की आपण न डगमगता इथे पुढे उभं येऊन दोन दोन शब्द तरी बोलावे अशी माझी इच्छा आहे. आपलं मनोगत तरी व्यक्त करावं.